बातमी कुर्ल्यातून. कुर्ला बेस्ट आगारामध्ये हलगर्जीपणा सुरूच आहे. कंत्राटी चालकांच्या आयडीवर अप्रशिक्षित चालक गाडी चालवतायत, प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरूच आहे. कुर्ला बेस्ट अपघात हे ताजं असतानाच आता कुर्ला बेस्ट आगारामधून आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एक कंत्राटी बेस्ट बस चालक हा दीड महिन्यांपासून कामावर नसून सुद्धा त्याच्या नावाने गेली दीड महिने त्याच्या आयडी कोडवर अप्रशिक्षित चालक ही बस चालवत आहे. महत्त्वाचं म्हणजे बेस्ट प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे प्रवाशांच्या आणि इथल्या नागरिकांच्या जीवाशी खेळतायत का हा सवाल आता उपस्थित झालेला आहे.
कुर्ला कंत्राटी बेस्ट अपघात प्रकरण ताजे असताना आता त्याच कुर्ला आगारातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी त्याच आगारातील एक बस चालक आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, नेमका काय प्रकार आहे? तुम्ही सांगितलं की धक्कादायक प्रकार समोर येतो, कशा प्रकारचा आहे?
ई चक्रा ट्रान्सला इथे कुर्ला आगारात मी कामावर कार्यरत होतो. डिसेंबर महिन्यामध्ये मी राजीनामा दिला आहे. मोर्या ट्रान्सपोर्टवाला म्हणून मला मोर्यामध्ये काम करायचं नव्हतं. डिसेंबर महिन्यामध्ये मी राजीनामा दिला आहे. राजीनामा देऊन देखील यांनी माझ्याच एक नंबरवरती, आज बघा तुम्हाला मी दाखवतो इथे माझा नंबर आहे तेवीस झिरो पंचावन्न. मी कामावर नसताना देखील यांनी माझा नंबर चढवलेला आहे. हे I T M एसचं बघा, इथे हा सुद्धा नंबर माझा चढलेला आहे इथे तेवीस झिरो पंचावन्न. आणि त्या ड्रायव्हरचा जो ड्रायव्हर चढवला आहे त्याचा नंबर आहे सव्वीस सहाशे पंचेचाळीस. हे बघू शकता आपण, याच्यावर देखील त्याचा नंबर आहे सव्वीस सहाशे पंचेचाळीस. संजय मोरे ते ताजं प्रकरण आहे आणि कुठेतरी माझ्या मनात भीती वाटते, मला कुठेतरी या प्रकरणामध्ये फसवलं गे फसवलं जात आहे. एवढं मोठं प्रकरण घडलं, आज जवळजवळ दहा बारा माणसं त्याच्यामध्ये दगावली गेलीत, तरी देखील जाणून बुजून जाणीवपूर्वक हे पुन्हा एकदा भोंगळा कारभार करत आहेत. आणि कुठेतरी मला सरकारला विनंती करायची, अजून किती लोकांचे तुम्ही बळी घेणार, अजून तुम्ही किती पादचाऱ्यांचे बळी घेणार आणि किती प्रवाशांच्या जीवाशी तुम्ही खेळणार. त्या चालकाला कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण नाही, ना त्याला दिंडोशीची ट्रेनिंग दिलेली आहे, ना त्याला बी एस टीची ट्रेनिंग दिलेली आहे, ना ओलेक्ट्रा कंपनीने त्याला कुठल्या प्रकारची ट्रेनिंग दिलेली आहे. तो कुठल्या प्रकारची त्याला गाडीचं कुठल्याही प्रकारची माहिती नाही, कारण ही इलेक्ट्रिक गाडी आहे. या गाडीला पूर्णपणे सगळं शिक्षण घ्यावं लागतं, प्रशिक्षण घ्यावं द्यावं लागतं. ह्या प्रकाराकडे बेस्ट बेस्ट प्रशासन पूर्णपणे दुर्ल दुर्लक्ष करते, कारण इथले जे आगार व्यवस्थापक आहेत बी एस टीचे त्यांनी देखील दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच कुर्ला पोलीस स्टेशन ओलेक्ट्रा कंपनीची पाठराख करत आहेत.
कॅमेरा पर्सन अक्षय अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.